नमो आदेश. पाथर्डीपासून वीस किलोमीटर अंतर अंतरावरती आणि नगरपासून तर चाळीस किलोमीटर अंतरावर असं हे एक धार्मिक स्थळ की ज्या स्थळावर आल्यानंतर आपल्याला एक नवचैतन्य मिळतं असं हे धार्मिक ठिकाण म्हणजे श्री वृद्धेश्वर
इथंच आहे का? उपरोषण अधिकारी.
देवस्थान, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. हे ठिकाण अगदी गर्भागिरी पर्वताच्या कुशीत असं हे निसर्गरम्य आणि एक धार्मिक स्थळ आहे की ज्या ठिकाणी नवनाथांनी ज्यावेळी गर्भागिरी परिसरामध्ये शिवयाग महायज्ञ केला त्यावेळेस स्वतः शंकर भगवान या ठिकाणी उपस्थित होते आणि ज्या ठिकाणी ते प्रगट झाले असं हे ठिकाण श्री वृद्धेश्वर कंसात म्हातारदेव.
इकडून आहे, इकडून आहे.
सुंदर अगदी पुरातन असं या ठिकाणी मंदिर आहे. आणि या ठिकाणी थोर शिवभक्त पुणे येथील धनकवडी या ठिकाणी ज्या सद्गुरू शंकर महाराजांची समाधी आहे त्या शंकर महाराजांनी या ठिकाणी खूप दिवस वास्तव्य केलं असं हे ठिकाण. आणि या स्थळाचा उल्लेख तुम्हाला नवनाथ ग्रंथामध्ये वेळोवेळी पाहायला मिळेल. पुरातन असं हे मंदिर की ज्या मंदिरात आल्यानंतर तुम्हाला हे पहा, या ठिकाणी शंकर महाराजांचा फोटो आहे. हे पहा, खूप नवचैतन्य या मिळतं या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतल्यानंतर. आणि असं सांगितलं जातं, ही जी पिंड आहे, हे जे शिवलिंग आहे, या शिवलिंगाची प्रत्येक वर्षी तिळतिळ वाढ होते, म्हणजे थोडं थोडं वाढतं अशी आख्यायिका सांगितली जाते. तर या ठिकाणी निश्चित नाथभक्तांनी आणि शिवभक्तांनी या ठिकाणी अवश्य येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा असं हे ठिकाण अगदी गर्भागिरीच्या कुशीमध्ये हे देवस्थान स्थित आहे. खूप सुंदर असं हे ठिकाण.